ही आहे रताळी म्हणजे स्वीट पोटॅटोची हलकी फुलकी हेल्दी आणि डेलिशियस रेसिपी. ही रेसिपी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर, लाईट लंच डिनर हवं असेल तर त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. फक्त उपवासाला कशी करायची ते मी अलॉंग the video तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि YouTube Marathi रेसिपीजला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर नॉर्मल मार्केटमध्ये जी रताळी मिळतात तीच मी घेतलेली आहे आणि मी सालासकट वापरणार आहे. त्यामुळे मी ह्याला स्वच्छ धुवून घेत आहे, कारण ही कंदमुळं असतात त्यामुळे ह्याला खूप माती चिकटलेली असू शकते, त्यामुळे ती घासून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटलं खूपच खराब आहे तर तुम्ही त्याची सालं काढूनही तुम्ही वापरू शकता, पण सालांमध्ये खूप फायबर असतं आणि ते खूप हेल्दी असतं, त्यामुळे मी फक्त त्याला धुवून व्यवस्थित वापरत आहे. आणि ह्याचा जो काळा पडलेला भाग आहे ना, पुढचा आणि मागचा, तो मी व्यवस्थित काढून घेणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता आतमधली छान पांढरी शुभ्र रताळी आहेत आणि वरतून छान गोड गुलाबी रंग आहे या रताळ्यांना. अशा प्रकारे क्लीन केल्यानंतर याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि रताळी किसताना नेहमी लक्षात ठेवा की ज्या बाउलमध्ये आपण किसणार आहोत त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घेणं गरजेचं आहे. रताळी किसल्यानंतर किंवा चिरल्यानंतर लगेचच काळी पडतात, त्यामुळे अशा पद्धतीनेच रताळी किसून घ्यायची आहे. जर सकाळच्या वेळेत घाई होणार असेल तर तुम्ही रात्री किसून फ्रीजमध्ये ठेवली अशा पद्धतीने पाण्यामध्ये तरीही चालू शकेल. तुम्ही बघू शकता पाणी काळपट पडलेलं आहे, पण रताळ्याचा किस अजूनही छान पांढरा शुभ्र राहिलेला आहे. मी सांगेन की फ्रीजमध्ये ठेवणं अवॉइड करा, पण अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर मग आता आपण रताळ्याचा किस परतून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी दोन तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे आणि कढीलिंब घातलेलं आहे. पण जर तुम्ही उपवासाला बनवत असाल तर उपवासाचं वेगळं जिरं आणि कढीलिंब वापरू नका. हे मी सहज नाश्त्यासाठी आणि माझ्या मुलीच्या टिफिनसाठी बनवत आहे, त्यामुळे मी हे जिन्नस वापरलेले आहेत. फोडणी झाल्यानंतर यामध्ये मी घालत आहे रताळ्याचा किस आणि हिरवी मिरची मी फोडणीमध्ये घातली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ती हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करूच शकता. आता हा रताळ्याचा किस या फोडणीमध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्याचा रंग साधारण थोडा बदलेपर्यंत. तुम्ही बघू शकता लगेचच त्याचा रंग बदलत चाललेला आहे. हा परतून घेणं गरजेचं आहे, कारण नंतर खाली ते थोडं करपायला सुरुवात होते. आपल्याला वाफेवर हा किस शिजवून घ्यायचा आहे छान. हे बघा, अशा पद्धतीने रंग बदलेपर्यंत याला परतत राहायचं आहे. रताळ्याचा किस बनवणं सोपं आहे, खूप जास्त जिन्नस याच्यामध्ये लागत नाहीत. एकच टेक्निक आहे की ह्याला कंटिन्युअसली परतत राहायला लागतं, नाहीतर ते खालून करपू शकतं. त्यामुळे एवढं परतून झाल्यानंतर आपल्याला वाफेवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या दोन ते तीन वाफा याला लागतील शिजवायला.
हे बघा, अशा पद्धतीने दोन मिनटं ठेवल्यानंतर लगेच झाकण काढून परत एकदा चेक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता रंग किती बदलला आहे, त्यातलं मॉइश्चर ऑलमोस्ट निघून जात आहे. खालून थोडंसं करपायला लागतं ते, त्यामुळे तुम्हाला खरवडून काढून याला व्यवस्थित परतून घ्यायला लागेल. पण ते खालचं जे खरवडलेलं असतं ना, थोडंसं करपूस भाग, तो खूप छान लागतो टेस्टला, त्यामुळे मी थोडासा करपू देते, पण काळजी घ्या खूप जास्त करपला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. शार्प एजचा स्पॅच्युला यूज करा, त्यामुळे तुम्हाला ते ढवळायला सोपं जाईल. बस हीच एक टेक्निक आहे, कंटिन्युअसली ढवळत याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. साधारणपणे पाऊण पट्टो शिजला, सेवन्टी पर्सेंट शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. असं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे, आवडीनुसार कमी जास्त घाला. मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची आहे. जर तुम्ही उपवासाला खात असाल तर परत मी सांगते, जे उपवासाला जिन्नस तुम्ही वापरत असाल, वेगळे ठेवलेले असतील तर तेच जिन्नस वापरा. मी हे सहज नाश्त्यासाठी बनवत आहे. तर हे जिन्नस घातल्यानंतर परत एकदा वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती चव एकसारखी लागेल सगळीकडे. हे बघा, अशा पद्धतीने वाफवून झालेला आहे. खूप जास्त पिचपिचीत करायचा नाही आहे हा किस, असाच थोडासा असा हलका क्रिस्पी आणि छान लागतो. तर हा मी दह्यासोबत सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही आहे. तर अशा पद्धतीने रताळाचा किस साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटामध्ये बनतो, जर रताळी किसलेली असतील तर. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला होता.
झालं.